नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. छत्रपती शाहूंविरोधात निवडणूक लढवणारे काँग्रेसचे बंडखोर नेते बाजीराव खाडे सहा वर्षांसाठी काँग्रेसमधून निलंबित. भाजपकडून पाकिट घेऊन विशाल पाटील अपक्ष निवडणुकीत, तेच भाजपची बी टीम असल्याचा चंद्रहार पाटील यांचा आरोप. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर नरेंद्र मोदी चालतात, रत्नागिरीतील प्रचारादरम्यान भाजप नेते विनोद तावडे यांचा दावा. अजित पवार, सुनेत्रा पवार यांना मोठा दिलासा, कथित शिखर बँक घोटाळ्यातील क्लोजर रिपोर्टमध्ये पुरावे नसल्याचा उल्लेख. संभाजीनगर मतदारसंघातून विनोद पाटील यांची अखेर माघार, कुणाला तरी पाडण्यासाठी उभा होता असा डाग लागू नये यासाठी निर्णय. वंचितला दोन टक्के मते मिळतील, पृथ्वीराज चव्हाण यांचा दावा. प्रकाश आंबेडकरांवर कनिष्ठ नेते पाठवून वादग्रस्त आरोप केल्याचा ठपका. अमित शहांच्या सभेच्या बॅनरवर अजित पवारांचा फोटो नाही, एनसीपीचा नवनीत राणांना इशारा, नीट रडायचं, शरद पवार गटाने काढला चिमटा. पुण्यात इंस्टाग्रामवरील ओळखीतून महिलेवर सामूहिक बलात्कार, अश्लील व्हिडिओ काढून दहा लाखांच्या खंडणीची मागणी. भाजपने बावीस अब्जाधीश तयार केले, आम्ही कोट्यावधी लखपती तयार करणार, राहुल गांधींचे अमरावतीत शेतकरी कर्जमाफीचेही आश्वासन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी दुपारी धारूर तालुक्यातील तेलगावसह परिसरातील दिंद्रुड, देवदहीफळ, भोपा, कांदेवाडी, कासारी, कारी आदी अनेक गावात वादळी वाऱ्यांसह गारांचा जोरदार अवकाळी पाऊस झाल्याने उन्हाळी पिकांसह फळबागांचे अतोनात नुकसान झाले. वादळी वाऱ्यामुळे आंबा फळाचे तर खूपच मोठे नुकसान झाले, तसेच मोसंबी, पपई, डाळिंब याही फळांचे खूप नुकसान झाले. तर जोराचे वादळ असल्याने अनेकांच्या घरावरील पत्रे उडून हवेत पत्त्यांप्रमाणे फिरत होते. एकूणच या वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी गारांच्या पावसाने शेतकऱ्यांचे खूपच मोठे नुकसान झाले. झुंजार नेता लाईव्हसाठी बालाप्रसाद जाजू, तेलगाव. बीड लोकसभेसाठी महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजा गोपीनाथराव मुंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठे शक्ती प्रदर्शन करत आज दुपारी दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत जिल्ह्यातील दिग्गज नेते मंडळींची उपस्थिती होती. विशेष म्हणजे त्यांचे सर्व कुटुंबीय, खास करून विदेशात असणारा त्यांचा मुलगा देखील यावेळी उपस्थित होता. तसेच यावेळी त्यांच्यासोबत पालकमंत्री धनंजय मुंडे, खासदार प्रीतम मुंडे, आमदार सुरेश धस, आमदार बाळासाहेब आजबे, आमदार लक्ष्मण पवार, आमदार नमिता मुंदडा, माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्यासह इतर प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती. अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांनी त्यांना विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना पंकजा मुंडे ह्या भावनिक झालेल्या पाहायला मिळाल्या आणि त्यांना यावेळी गोपीनाथ मुंडे यांची आठवण झाली. तसेच त्यापुढे म्हणाल्या की मतदारांनी मला एक वेळेस संधी द्यावी, त्या संधीचे सोने केल्याशिवाय मी राहणार नाही. त्याचबरोबर दुपारनंतर बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होऊन सुभाष रोड मार्गे अण्णाभाऊ साठे चौक, बस स्थानक, शिवतीर्थ अर्थात शिवाजी महाराज चौक आणि त्यानंतर माने कॉम्प्लेक्स या मार्गावरून काढण्यात आलेल्या रॅलीला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळालेला दिसून आला. त्यानंतर माने कॉम्प्लेक्स येथे सदर रॅलीचे सभेत रूपांतर झाले. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचे हार तुऱ्यांसह ग्रामीण वाद्य व फटाक्यांची आतषबाजी करत धामणगाव येथे न भूतो न भविष्यती पाच क्विंटल फुले व आठ जेसीबी यांच्या साहाय्याने आष्टी तालुक्यातील धनगरवाडी डोईठाण येथील सप्ताहाच्या कार्यक्रमाला जात असताना दौलावडगाव, आंबेवाडी, कारखेल, मसोबावाडी, घाटपिंपरी, धामणगाव, डोईठाण, सांगवी पाटण, कोहिनी, कापशी अशा गावात हजारो सकल मराठा समाज बांधव, महिला व मुस्लिम समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये ढोलताशे बडवत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाज व मुस्लिम समाजातील अनेक तरुण त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळी मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, एक मराठा लाख मराठा आदी घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर धनगरवाडी येथे सुरू असलेला हबप काशीनाथ महाराज गणेशगड संस्थान नागतळा यांनी प्रारंभ केलेला नारळी सप्ताहामध्ये मनोजदादा जरांगे यांनी भेट दिली. यावेळी हबप काशीनाथ महाराज गणेशगड, हबप बबन महाराज भैरवाळ यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी अंकुश तळेकर, धामणगाव. आणि आता बातमी एका लाचखोर तलाट्याची. वारसा हक्कानुसार सात बाराला नोंद घेण्यासाठी गेवराई तालुक्यातील रांजणी गावच्या तलाठ्याने सहा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. या प्रकरणी बीड एसीबीने आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी कारवाई करत तलाठ्यावर गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. राजाभाऊ बाबूराव सानप, राहणार संभाजीनगर, हनुमान मंदिराजवळ, नगर रोड, बीड असे लाच मागणाऱ्या तलाठ्याचे नाव आहे. तक्रारदार यांच्या वडिलांची नावे असलेल्या गट नंबर पस्तीस तीन संगम जळगाव येथील असलेल्या शेतजमिनीमधील सात बारावर तक्रारदार व त्यांचे भाऊ व बहीण तसेच आई यांची नावे वारसा हक्काद्वारे सात बाराला नोंद घ्यायची होती. त्यासाठी तलाठी सानप यांनी पंचासमक्ष दिनांक एकवीस एप्रिल रोजी सहा हजार रुपये लाचेची मागणी केली. या प्रकरणी दिनांक चोवीस एप्रिल रोजी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर अधीक्षक मुकुंद आघाव, बीड उपाधीक्षक शंकर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक गुलाब बाचेवड, श्रीराम गिराम, हनुमान गोरे, भरत गारदे, अमोल खरसाडे, अविनाश गवळी, स्नेहलकुमार कोरडे, अंबादास पुरी यांनी केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथे गेल्या चार पाच वर्षापासून पोलिसांच्या सहकार्याने सर्रासपणे अवैध गुटख्याची खुलेआम विक्री होत असून हा गुटखा परिसरात मोटारसायकल व चारचाकी वाहनातून विक्री करण्यात येत होता. याबाबत बीड येथील अन्न व भेसळ विभागाचे सुरक्षा अधिकारी महेंद्र गायकवाड, उमेश कांबळे यांनी तलवाडा या ठिकाणी दुपारी तीनच्या सुमारास जुन्या बसस्टँडवर असणाऱ्या गोल्डन टेंडर्स या गुटखा विक्रीच्या दुकानावर कारवाई केली. या कारवाईमध्ये सुगंधित तंबाखू खर्रा तीस किलो अंदाजे किंमत नऊ हजार रुपये, राजनिवास सुगंधित पान मसाला दहा पुडे किंमत एक हजार नऊशे पन्नास रुपये, बाओबाजी पान मसाला सहा पुडे किंमत एक हजार एकशे सत्तर रुपये, गोवा एक हजार पान मसाला नऊ पुडे किंमत एक हजार आठशे रुपये, विमान पान मसाला केसरयुक्त नऊ पुडे किंमत चारशे पन्नास, हिरा पान मसाला बावीस पुडे किंमत दोन हजार सहाशे चाळीस, जाफरानी जर्दा नऊ पुडे किंमत चारशे पन्नास, रॉयल दोनशे वीस तंबाखू सहा पुडे किंमत तीनशे नव्वद रुपये असा एकूण वीस हजार शंभर रुपये वरील माल मिळून आला. तर गुटखा विक्रीचा दुकान मालक मात्र फरार होण्यात यशस्वी झाला. या प्रकरणी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.